पब्लिक व्हॉइस चॅनलमध्ये आपले स्वागत. नुकतेच अक्षरा किराणा स्टोअरचे उद्घाटन महाडा कॉलनी n2 सिडको येथे करण्यात आले. यावेळी माजी महापौर भाऊसाहेब वाघ यांची उपस्थिती होती व कार्यकर्ते तसेच नागरिकांची उपस्थिती होती.
बोल ना, दुकानात नाही, माहित नाही माझं, तू ये लवकर.
नारळ घे, नारळ घे,
नाव आता इथं काही मात दिसतोय दगड.
मारो ना ते.
नारळ
आधी फरशी मारा मारा तुम्ही खाली.
नारळ घे,
पुढून टाक.
फोडून घे, फोडून घे, नारळ घे, घे.
चाल चाल मारवाड सर घेतो. मी काही म्हणलो का?
आगे क्या बोले ना उन्होंने.
मी काही म्हणलो का? आपण कसं
उसको धंधा में वैसी चिकट करना है आपको. क्यों से?
चिकट से बोलू, चिकट
चिकाटी से
चिकट आणि चिकट फरक आहे.
फरक आहे पण.
मुद्दाम त्यांच्याच हातात दिलं मग मी.
हा, बरोबर दिला तुम्ही बी.
हा, एक मिनिट, तुम्ही जा समोर पहा आई, समोर पहा इकडं, समोर पहा दोघं इकडं.
लावा हात लावून, तुम्ही हात लावा.
भाऊ जवळ आहे. हा, करा करा.
हा.
विनाकारण तारले.
विकास गोल्ड, नंतर लक्ष्मी दुधाची फार छान, म्हणजे गाईचं दूध, म्हशीचं दूध दोन्ही
बरं.
नाही मिळालं तर सांभाळून घ्यायचं.
समोर पहा इकडं,
नाही नाही,
डेअरीवर.
समोर पहा इकडं.
डिमांड वाढावा त्यांचा.
शुभेच्छा आपलं कोण.
सलीम भैया, यहाँ पे देखो ना.
तिकडे पण कॅमेरा फिरवला.
सर थांबा ना.
सर भाषण करा हो सर.
गडबड.
तुमचे जुने मित्र, जुने फोटोग्राफर चिंकू शेठ यांचे चिरंजीव
निलेश.
निलेश यांनी या म्हाडा कॉलनी जे किराणा दुकान अक्षर किराणा दुकान सुरू केलं आहे, त्याला माझ्या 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 या हार्दिक शुभेच्छा या पूर्ण कॉलनीतर्फे.
अरे.
आणि त्यांनी चांगल्या भावात आणि योग्य रीतीनं व्यवहार करावा अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा करतो. कारण मी पण किराणा दुकान चालवत होतो, ते पण माझे गिराईक होते एकेकाळी. ते आज त्यांनी त्याचं अनुकरण केलं, त्याबद्दल त्यांना शुभेच्छा, धन्यवाद.
माझं नाव निलेश भिसडे. मी म्हाडा कॉलनी येथे, म्हाडा कॉलनी, छत्रपती संभाजीनगर येथे अक्षरा प्रोव्हिजन नवीन ग्राहकांच्या सेवेमध्ये नवीन दुकान चालू केलेले आहे. योग्य दरामध्ये सर्व काही माल मिळेल. ग्राहकांनी एक वेळ अवश्य भेट द्यावी.
धन्यवाद.